सराटीमध्ये ते लाठीचार्ज झाला होता ना, त्यामुळे त्यांनी खूप रिॲक्शन घेतला आणि त्याला खूप हे वाटलं, त्याच्यामुळं त्यांनी गाडी जाळली.
मग नंतर जी गाडी नवीन घेतली किंवा कोणी मित्रांनी वगैरे दिली अशी सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या.
नंतर गाडी मित्रांनी थोडे थोडे पैसे करून घेऊन दिली त्याला.
अच्छा. मग आता जे ते आंदोलन मागं त्यांनी केले होते तर ते काही लोक म्हणतात की हे फक्त स्टंट का. जर आपण पाहिलं तर मागं एका संदर्भात मंगेश साबळेंनी स्वतःची गाडी जाळून दिली होती. तर बरेच जण म्हणतात की यांच्याकडे भरपूर पैसा झाला आहे म्हणून हे अशा पद्धतीने गाड्या वगैरे फुकून देतात.
हो.
खरं तशी परिस्थिती आहे?
नाही, आम्ही खूप गरीब आहे, आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. पण सराटीमध्ये ते लाठीचार्ज झाला होता ना, त्यामुळे त्यांनी खूप रिॲक्शन घेतला आणि त्याला खूप हे वाटलं, त्याच्यामुळं त्यांनी गाडी जाळली.
मग नंतर जी गाडी नवीन घेतली किंवा कोणी मित्रांनी वगैरे दिली अशी सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या.
नंतर गाडी मित्रांनी थोडे थोडे पैसे करून घेऊन दिली त्याला.
अच्छा. मग आता जे ते आंदोलन मागं त्यांनी केले होते तर ते काही लोक म्हणतात की हे फक्त स्टंट का, त्याच्यामुळे काय फायदा होतो जनतेला?
नाही, तो असा स्टंट गिंट काही करत नाही, पण तो जनतेसाठी करतो.
पण त्याचा फायदा गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना झालेला दिसतोय तुमच्या गावामध्ये.
हो हो, झालेला आहे.
मध्यंतरी बरेचसे प्रकरणं, भ्रष्टाचाराचे प्रकरणं त्यांनी बाहेर काढले आणि इथे येथील जे काही ग्रामपंचायत, सॉरी माफ करा, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषदेचे सदस्य होते किंवा जे आमदार होते त्यांच्या विरोधात आवाज उठवला. गेले 2-3 वर्षापासून आम्ही त्यांच्या रील्स, व्हिडिओज वगैरे पाहतो. तर त्यावेळेस एक कुटुंबात असा काही त्रास तुम्हाला सहन करावा लागला का त्यांच्या त्या कामामुळे? लोकांकडनं दबाव वगैरे काही जाणवला का? जे समजा आता भ्रष्टाचाराच्या विरोधात जर का आवाज उठवला तर त्रास होतो, तसा त्रास झाला का तुम्हाला?
नाही, मला काही त्रास नाही झाला.
अच्छा, वैयक्तिक तुमच्यापर्यंत त्या गोष्टी आल्या नाही.
नाही.
बरं बरं,
आता लोकसभा निवडणूक ते लढवत आहेत, संपूर्ण जनतेचा पाठिंबा मिळतोय त्यांना. काय वाटतं एक आई म्हणून कितीच्या लीडनं निवडून येतील?
2-3 लाखाच्या लीडनं तरी निवडून येतील असे मी सांगते.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. छान.
त्यांचं लिव्हर खराब झालेलं होतं आणि डॉक्टरांनी लिव्हर ट्रान्सफरचं ऑपरेशन सांगितलं होतं. तेव्हा आमच्याजवळ पैसेच नव्हते, त्यामुळं आम्ही वावर विकलं आणि मग ऑपरेशन करण्याची सुरुवात केली.
ऑपरेशन ज्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे असं सांगितलं होतं?
डॉक्टरांनी सांगितलं होतं 22 लाख लागतील म्हणून. त्यामुळे आम्ही 2 एकर वावर विकलं आणि फंड भेटणार होते 6-6 लाख रुपये आणि सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 6 लाख भेटणार होते आणि रावसाहेब दानवे यांच्या याच्यातून 6 लाख निधीतून 6 लाख नाही मिळाले.
निधीतून मिळणार होते, मिळाले का ते पैसे? त्या त्या सगळ्या गोष्टींची चीड म्हणून किंवा व्यवस्थेने दिलेला त्रास म्हणून आता मंगेश ज्या पद्धतीनं काम करतोय, झपाटून उठलेला आहे आणि ज्या पद्धतीनं आता लोकांच्यासाठी काम करायचं आहे असं सांगतोय प्रत्येकाला, काय वाटतं तुम्हाला?
तो खूप धाडसी असून त्याच्यामुळं त्याला गरिबीतून जास्त हे झाल्यामुळे त्याला वाटतं की मी हे असं पाऊल उचललं, त्याच्यामुळं त्याला हे वाटतं.
दवाखान्यात ज्यावेळेस त्यांचे वडील होते, सगळ्या उपचार मिळत नव्हते, पैसे नव्हते हातामध्ये, शासनाने मदत केली नाही आणि नंतर शेती जी विकावी लागली, त्यानंतर आता तुमचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं तुम्ही घर चालवताय?
आमची थोडी शेती आहे, त्याच्यावरती आम्ही घर चालवतो.
अच्छा.